कोप्रोलीचा समर्थ वडापाववाला ग्राहकांच्या आरोग्याशी खेळतोय. उरण तालुक्यातील कोप्रोली गाव म्हणजे पूर्व विभागातील लोकांचे बाजाराचे ठिकाण. सध्याच्या परिस्थितीत या ठिकाणी खूप लोकांची ये-जा असते. ग्रामीण लोकांची सर्वप्रथम आवड म्हणजे वडापाव. समर्थ वडापाव येथील हे दुकान वडापाव खाण्यासाठी ग्राहकांनी गजबजलेले असते. या दुकानात पूर्व विभागात असणाऱ्या गावातील बरीच लोक इथे भजी, वडापाव सारखे पदार्थ खाण्यासाठी गर्दी करतात. मात्र इथे हात धुण्यासाठी असणाऱ्या सांडपाण्याच्या बकेटमध्येच पदार्थाचे पीठ बनविले जाते. या प्रकारातून जर नागरिकांच्या आरोग्यास हानिकारक घटना घडली तर याला जिम्मेदार कोण, असा सवाल केला जातोय.
ओ भाई, ही बाल्टी बदल, बाल्टी. बाल्टी बदललो. हा नाही. आहे, संडासची बाल्टी चांगली असते. या व्हिडिओमध्ये तू पण येतोस हो, लक्षात ठेव. यांच्या इथे धंदा करतायत.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.